New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महिला व मुलींवर वाढत्या अत्याचाराला पायबंद घालावा, पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा शहापूर चौक किंवा छत्रपती संभाजी महाराज चौकातच बसवण्यात यावा, घरकुल योजनेची अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर निदर्शने काढण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी दणाणून सोडला. मागणीचे निवेदन शिरस्तेदार संजय काटकर यांनी स्वीकारले. निवेदनात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरातील भाड्याने राहत असलेल्या कामगार वर्गाला घरकुल मिळावे यासाठी नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केले आहेत. मात्र त्याची अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे घरकुल योजनाही आम्हाला बोलणे बजावणी तातडीने व्हावी, गोरगरीब अन्न सुरक्षा योजनेखाली धान्य मिळवण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा वाढवावी, महागाई नियंत्रणात आणावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा आदी मागण्यांचा समावेश केला आहे. तर मागण्यांचा योग्य विचार न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निदर्शनात हनुमंत लोहार, महेश लोहार, दादासो जगदाळे, बाळासोम चौगले, रमजान मुजावर, दादू मगदूम, शहिदा दानवाडे, मीना भोरे, हैदर अली मुजावर आदींसह कार्यकर्ते व महिला सहभागी झाल्या होत्या.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.